जय श्रीकृष्ण, स्वागत आहे तुमचं वर्षाच किचन या चॅनलमध्ये. आता आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे एकदम महाराष्ट्राचे असे फे फेमस असे समोसे, हॉटेलसारखे समोसे, काही टिप्स आणि ट्रिक्स. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. बघू शकता किती मस्त असा टम्म फुगलेला समोसा, खुसखुशीत आणि आतून जी जी स्टफिंग आहे दही समोसा एकदम मस्त झालेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि नवीन आले असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा आणि मस्त अशी कमेंट देखील करा. तर चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं प पोटॅटो बॉईल करून घेतलेले आहे, वाटाणे बॉईल करून घेतलेले आहे, पोह्याचे चमच्याने एक चमचा जिरं, धने आणि सोप एक एक चमचा आहे. बारीक चिरलेला कांदा एक वाटी घेतलेला आहे, लसण आल्याचे दोन काप घेतलेले आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि लाल तिखट, गरम मसाला आणि हळद एवढे आपल्याला स्टफिंगसाठी साहित्य लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण धने, सोप आणि जिरे याच्यासोबतच आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकणार आहोत. मिरच्या अशा कट करून टाकायच्या, याला असं जास्त बारीक नाही करायचं, असं हलकंसं जाड हलकंसं जाडसरच याला बारीक करायचं आहे. थोडासा कोथिंबीर टाकायचा, लसण आल्याचे काप टाकून याला मस्त असं जाड जाड याची पेस्ट करून घ्यायची आहे. नंतर एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये मोहरी, आपण जे वाटण बनवलं होतं ते वाटण टाकायचं, मस्त परतायचं. थोडंसं परतल्यानंतर याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा पण थोडा वेळ परतायचा. कांदा थोडा वेळ परतायचा. नंतर याच्यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठसुद्धा घालायचं आहे, म्हणजे कांदा जेणेकरून असा मऊसूत होतो मीठ टाकल्यानंतर आणि लवकर पण भाजतो. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं अर्धा चमचा आणि याच्यामध्ये मसाले काही जास्त वापरायचे नाही. याच्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट आणि हळद असे तीन वापरायचे आणि थ टाकायचे ते आणि मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. बॉईल केलेले पोटॅटो टाकायचे आहे. बॉईल केलेले पोटॅटो असे स्मॅश करून टाकलेले आहे मी आणि नंतरच याच्यामध्ये इथं मी वाटाणे उकडून घेतले होते, वाटाणेसुद्धा उकडून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये घालायचे आहे. ते व्यवस्थित मिक्स करायचं. एक साधारण दोन ते तीन मिनटं होऊ द्यायचं. दोन ते तीन मिनटानंतर आपली समोस्याची स्टफिंग मस्त अशी तयार झालेली आहे. चला तर मग आता समोस्याची तयारी करूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडासा ओवा असा हातावर क्रश करून टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे थोडंसं आणि याच्यामध्ये कडक मोहन घालायचं आहे थोडंसं. मी या हा चमचा घेतलेला आहे, या चमच्याने दोन चमचे तेल घालत आहे, मोहन घालत आहे त्याच्यामध्ये.
हलकासा अगोदर ते गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करायचं, नंतर हाताने मिक्स करायचं आहे. मस्त असं चोळून घ्यायचं आहे जेणेकरून ते मोहन आपल्या सगळीकडे मैद्याला लागलं पाहिजे आणि नंतरच याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता याचा जो उंडा आहे असा घट्ट ठेवायचा, पातळ बिलकुल नाही ठेवायचा. जेवढा घट्ट ठेवणार तेवढे समोसे आपले चांगले येणार. आणि एक छोटीशी ट्रिक आहे ती मी पुढे सांगणार आहे तुम्हाला की समोस्यामध्ये कशी हे फ्राय करायचे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा मस्त असा उंडा मळून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता हा उंडा असा कडक ठेवलेला आहे, जास्त सॉफ्टसुद्धा केलेला नाही. याला एक पाच मिनिटं रेस्टला ठेवलं आणि लगेच मग याची मोठी एक लाटी घेतलेली आहे. अशा पद्धतीने त्याला गोल गोल केलेलं आहे. त्याला असं हलक्या हाताने गोल गोल करत घ्यायचं आणि जशी आपण चपाती लाटतो ना तसं याला लाटून घ्यायचं आहे. एका लाटण्याच्या साहाय्याने याला मस्त असं लाटून घ्या. मग याची जास्त पातळही पोळी बनवायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची, एकदम पातळही नाही ठेवायची. नंतर एका चाकूच्या सहाय्याने मधातून कट करायचा आहे आणि जर तुम्हाला छोटे समोसे बनवायचे असले तर याचे चार भाग करा. आपल्याला हा मोठा समोसा बनवायचा होता त्यामुळे मी याची अशा पद्धतीने फोल्ड केलेली आहे. जशी तुम्हाला मी दाखवली त्या पद्धतीने फोल्ड करा आणि इथे थोडंसं जास्त प्रेस करा जेणेकरून आपला समोसा जो आहे तेलात फुटणार नाही. याला थोडंसं असं आतमध्ये दोन बोटं घालून त्याला असं प्रेस करत घ्यायचं जेणेकरून तो भाग पूर्ण चिपकून जाईल त्याला आणि त्याला मस्त समोसाचा आकारसुद्धा येतो. बघू शकता त्याला किती मस्त समोसाचा आकार आलेला आहे. आता त्याच्यामध्ये जी आपण पोटॅटोची स्टफिंग केली होती ती स्टफिंग त्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. ही पोटॅटोची स्टफिंग जी आहे खायला एवढी मस्त झाली होती, खूपच छान झाली होती. आता याच्या भोवतालून काय करायचं आहे, आपल्याला पाणी लावायचं आहे. असं पाणी पाणी बोटाला पाणी घ्यायचं आणि सगळीकडे फिरवून घ्यायचं जेणेकरून आपला समोसा फुटत नाही मग तेलामध्ये, आणि असं चिपकून द्यायचा आहे. प्रेस करायचा, पूर्ण व्यवस्थित प्रेस करायचा जेणेकरून तो फुटणार नाही तेलामध्ये. बघू शकता अशा पद्धतीने मी हा प्रेस केलेला आहे आणि काय मस्त आपला समोसा तयार झालेला आहे. खायला तर खूपच उत्तम आणि घरी जर बनवले तर पौष्टिकसुद्धा चांगल्या तेलामधले फ्राय केलेले असतात. बघू शकता काय मस्त आपला समोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी दुसरासुद्धा बनवून घेतला. आणि जर तुम्हाला गोल लाटी बनवून घ्यायची असली तर ते बघू शकता अशी गोल लाटीची अशी फोल्ड करावी लागते. जर तुम्हाला छोटा समोसा बनवायचा असला त्याला छोटी गोल पारी लाटायची आणि अशा पद्धतीनं आपला मिनी समोसासुद्धा तयार होतो. मी याचा शेवटचा एक छोटा समोसासुद्धा बनवला होता.
याच्यामध्ये आलूची स्टफिंग जास्त भरायची. बघू शकता आपला हा मिनी समोसा तयार झालेला. अशा पद्धतीने मी सगळे समोसे बनवून घेतलेले आहे. आणि आता एका कढईमध्ये तेल ठेवायचं. तेल अजिबात थोडंसं नॉर्मल गरम असलं तेव्हाच आपले समोसे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. नॉर्मल गरम तेलामध्ये जर आपण समोसे फ्राय केले ना तर ते वरतून जास्त खुसखुशीत होतात आणि त्याला वरतून असे बबल्स येत नाही. म्हणून हे मीडियम टू हाय म्हणजे असं हळूहळू हळूहळू क तेलामध्ये ते फ्राय करत असतात, जेणेकरून त्याला वरतून मग बबल्स येत नाही, समोसा वरतून जास्त क्रिस्पी होतो आणि खायला तेवढाच छान लागतो. बघू शकता आपण कमी तेलामध्ये हे फ्राय करून घेत आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा, अजिबात वाढवायचा नाही, म्हणजे समोशाला आपल्या वरतून बबल्स येणार नाही. जर आपण हे कडक तेलात एकदम टाकले ना तर त्याला वरतून लगेच बबल्स येतात आणि आपला हॉटेलसारखा समोसा तयार होत नाही. म्हणून हे कमी गॅसवर आणि कमी क गरम तेलामध्ये हळूहळू फ्राय करत असतात तेव्हा आपला हा समोसे छान होतात. बघू शकता एकदम हलवाईसारखे आपले समोसे तयार झालेले आहे. याला कमी तेलामध्ये आपण फ्राय केल्यामुळे याला कुठल्याही पद्धतीचे बबल्स आलेले नाही. कचोरीचं सेम असंच असतं, कमी ग मध्यम तेलावरच आपल्याला ते फ्राय करावे लागतात. म्हणजे आपला समोसा बघू शकता किती टंब फुगलेला आहे आणि वरतून क्रिस्पी पण तसाच झाला होता. अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा फ्राय करून घेतलेले आहेत आणि याला आपण सर्व करू शकतो विथ दही आणि भा-, मस्त हिरवी मिरची भाजून घ्यायची. त्या, त्याच तेलामध्ये मी हिरवी मिरची तळून घेतलेली आहे आणि बघू शकता किती मस्त आपला समोसा तयार झालेला आहे. आता मी हा तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. दही समोसा जर खायचा असला ना तर मस्त याला असं मधातून फोडायचं, त्याच्यामध्ये दही भरायचं. दही जास्त आंबटही नको, मीडियम आंबटवालं दही घेतलं होतं मी. खायला खूपच मस्त दही समोसा आपला घरगुती समोसा तयार झालेला आहे, एकदम हॉटेलसारखाच झाला होता. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये टाईप करून नक्की सांगा. आणि दही टाका, वरतून शेव टाकायची, मस्त समोसा, टोमॅटो केचप टाकायचं किंवा इमलीची चटणी. Thank you, bye.